हॅलो हॅलो, एकदा माईक चेक करून घेऊ दोन मिनिटं आणि नंतर बोलू आपण. महत्वाचा विषय आहे. माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत. हॅलो हॅलो आणि भाई गवळी. हा आवाज व्यवस्थित आहे आपला, काही अडचण नाही. आता सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता इमामबाडा, इमामबाडा म्हणतो ना आपण याला? गवळीपुरा, गवळीपुरा भागामध्ये आहे. आणि भाई गवळी आहे, तर तुम्ही ओळखता त्याला, माजी नगरसेवक आहेत ते शिवसेनेचे, खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून काम करतात ते. आणि काही समाज बांधव आहेत त्याच्यासोबत. इथं शादीखाना मंजूर झालेला आहे. कोण मंजूर केला, काय मंजूर केला या संदर्भात काही गोष्टी बोलायची इच्छा त्यांनी माझ्याजवळ व्यक्त केली. काही गोष्टीचा खुलासा करणार आहेत ते, आपण बोलू त्यांच्यासोबत बाकीच्या गोष्टी. तुम्ही सम- समोर या जरा, बोलो. आणि भाई क्या बात है, क्या हिंदी में बोले तो भी चलेगा, कुछ अडचण नहीं.
ये ये जो गवलीपुरे का शादी खाना है, ये पैंतीस साल से पेंडिंग का विषय था.
अच्छा,
इस पे ये जगह पे आरक्षण था.
हाँ,
ये आरक्षण निकालने के लिए विद्यमान आमदार अं, यानी माजी माजी आमदार संजयजी, हा संजयजी हा संजयजी रायमुलकर साहेब यांना आम्ही सतत पाठपुरावा केला आणि त्यांनी पण आमच्यासाठी भरपूर धावपळ केली.
म्हणजे त्यावेळचे समजा आमदार, त्यावेळचे जो आमदार होते तेव्हा. हम्म. बर
पुण्यापर्यंत गेले ते आरक्षण काढण्यासाठी.
बर
इतकी मेहनत घेतलेली त्याने या आरक्षण काढण्यासाठी, म्हणजे त्याला दोन वर्ष लागले या आरक्षण काढण्यासाठी.
हम्म.
मग त्याने एक दोन हजार पंचवीस मध्ये एक परिपत्रक काढून पन्नास लाख रुपयाचा निधी निधी हा मंजूर केलेला होता.
हम्म. हो.
मन मंजूर झाल्यानंतर इथं त्याने बुल्ड असा बिल्डिंग म्हणून शादीखान्याचे इस्टिमेट दिला होता.
हम्म. बर
पण आमच्या लोकांचं असं म्हणणं होतं की भाऊ, हे इस्टिमेट म्हणजे शादीखाना म्हणजे तुम्ही बिल्डिंग न बांधता तुम्ही त्यासाठी कंपाऊंड वॉल घ्या, हा बिल्डिंग रद्द करा, काऊन की लोक जे अतिक्रमण करणार आहे.
हम्म. बरोबर. हो हो.
त्यासाठी मग आमदार साहेबांनी तर टेंडर रिवाईज करून कंपाऊंड वॉलसाठी तो टाकलेला आहे.
बर बर
आता तो टाकल्यानंतर अं, असा झाला की आप- आता मागच्या महिन्यात आपलं जे एक मिनिट आहे,
हम्म.
ते टाउन प्लॅनिंगचे आरक्षण अं, निघ- निघलं.
हो, टाउन प्लॅनिंग आलं त्याच्यावर.
हो, प- मेहकर शहरामध्ये ब- प्रारूप पूर्ण पुनर्निर्माण मसुदामध्ये यामध्ये व्हेजिटेबल आरक्षण दाखवते.
हम्म. बर
त्यासाठी आम्ही तक्रार केलेली आहे का भाऊ हे पहिले आरक्षण काढा, यासाठी आम्ही पूर्ण तुम्हाला डॉक्युमेंट देणार आहे एका जागेवर बसून, ती सत्यता मी सांगणार आहे.
बर हो. बर
पण काय लोकांना आज इथे येऊन नुसतंच कुदाडी मारून त्यांना काय माहित नाही, काय नाही, अडचण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण जे विद्यमान आमदार आहेत सिद्धार्थ खरात, हे तर आपले सचिव सहसचिव, याला या यांना समजायला पाहिजे का याच्यावर आरक्षण असं काम करता येत नाही.
हम्म. हम्म.
काऊन की आपण जेव्हा काम करतो त्यामुळे ते- जे इंजिनियर येतात आणि ते म्हणजे आपलं जे एरिया असते ते फोटो काढतात, लोकेशन फोटो काढतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे. लोकेशन फोटो
तर लोकेशन सहित ते निधीचे पैसे त- जेव्हा लोक लोकेशन त्यांना अं, वरी जात नाही तोपर्यंत ते पैसे देत नाही.
देत नाही, बरोबर
जर आपण आज लोकेशन काढलं तर इथं आरक्षण दाखवतो भाजी मार्केट.
बरोबर.
त्यासाठी आम्ही तक्रार गिक्रार सगळी दिलेली आहे.
हम्म.
त्या हरकतीची अजून चार तारखेला वेळ झालेली आहे.
बर
ते जोपर्यंत हरकत निघा नाही तोपर्यंत हे काम होऊ शकत नाही.
हम्म.
काऊन की कोणता ठेकेदार करू शकतच नाही, काऊन की त्याचं बिल्डिंग लागणारच नाही.
हम्म. बरोबर आहे.
काऊन की असं आमच्या अं, समाजाच्या लोकांवर असं अंधविश्वास म्हणजे असं अ, कोणताही लालूच न दाखव दाखवायचं काम नाही, काऊन की हे आम्ही शिकेल लोक आहे, आता पहिलेसारखे लोक नाही आम्ही.
हम्म. बरोबर.
याच्यावर आर- आरक्षण आहे, हे आमच्या पुढच्या पिढीला हा भागल. आज आम्ही काढला नाही तर पुढच्या पिढीला हा भागल.
बरोबर.
आणि हे काम म- संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि हे काम ते करू शकतात, काऊन की आता माझ्याजवळ जे डॉक्युमेंट आहे ते पूर्ण डॉक्युमेंट मी तुम्हाला दाखवणार आहे एका जागेवर बसून.
हम्म. हम्म. हो.
आणि हा जो शादीखाना प्रतापराव जाधव याच्यावर विरोधकांनी दहा वेळेस कलर मारलं तरी ते नाव निघत नाही, काऊन की हे हे प्रतापराव जाधव यांनी हे निधी दिलेला आहे आणि प- आमचे संजय रायमुलकर साहेब यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
हो. हो. बर. हम्म. हम्म.
आपलं डॉक्युमेंट सगळे आता आम्ही एका जागेवर बसू, आमचे तौफिक भाई पण आले, आम्ही पूर्ण तुम्हाला कागदपत्र असं तुमच्या व्हिडिओ समोर समोर दाखवतो कोणी आणलेलं आहे.
हो. हो, बरोबर आहे. नाही, आहे ते कोणतं काय नाही.
यांच्याजवळ काय आहे, यांच्याजवळ कोणतं डॉक्युमेंट, फक्त आ मी आमदार आहे, अरे आमदार झाले लोकांच्या मनात राहणार, ते आमच्या मनातले ते आहे.
हम्म.
अरे मला या बातचं कौतुक वाटते की हे आपले सचिव असून असे कामं करतात, याची मला क्यू येते ज्यांची.
हम्म.
आता आमचे तौफिक भाई म्हणतात.
बोलो तो फिर क्या बात करेंगे आप शादी खाने के बारे में, कंपाउंड वॉल के बारे में? उद्घाटन करे आज विद्यमान आमदार ने. इनका कहना है कि रायमुलकर साहब ने दिया हुआ है सब, और उसमें आरक्षण था पहले, वो रायमुलकर साहब ने काटे, दो साल लगे उसको निकालने को, और आरक्षण आ गया उस पर, तो उन्होंने तकरारी वगैरह करे हुआ है. क्या सच्चे क्या होंगे इसमें?
विषय ऐसा है उद्धव साहब कि जो सही है तुम वही बताते हैं, वही करते.
हम्म. बरोबर है.
हाँ, हर घर घर में तुम्हारा जो चैनल है सत्यजीत वहाँ तक पहुँचता और जो सही है वही तुम करते.
हो. बरोबर. बरोबर बरोबर.
मैं ये बोलूँगा कि जिस टाइम पे खासदार प्रतापराव जाधव साहब थे तो उस टाइम में उन्होंने गौली बिरादरी के समाज के लिए शादी खाना बना के दिए हुए है.
बरोबर.
फिर उसके बाद में सिर्फ आमदार साहब है, आमदार साहब ने हर मुसलमानों के और सभी समाजों के काम करे, शायद शादी खाने हो गए, कब्रस्तान हो गए, सभी के दिए.
बरोबर. सब कुछ हो गए सब.
लेकिन हनीफ भाई हम दोनों चुन के आए शिवसेना के प्रभाग में, तो उन्होंने फिर आमदार साहब ने हमारे को बोल के तुम्हारे जो भी मुसलमानों के जो भी काम होंगे वो काम करने के लिए मैं बैठे हुए, तुम आधी रात को लोग का लाओ, मैं काम करने के लिए तैयार है.
हाँ. बरोबर.
फिर हमने कब्रस्तान के काम हो गए, फिर शादी खाने का, फिर इमाम बड़े का काम किए.
हाँ.
इमाम का इमाम बड़े काम करने के लिए पचास लाख रुपए निधि हम दोनों ने लेके आए. फिर उस टाइम पे ये चालीस लाख रुपए हनीफ भाई हमने ये गौली बिरादरी के लिए डाले.
हाँ.
आज मैं जो सत्य परिस्थिति वो बोलूंगा, मैंने अभी तक के बोला नहीं, लेकिन आज जो है वो रियल बोलूंगा.
बरोबर बरोबर, नहीं नहीं, बरोबर है. हाँ, बरोबर.
ये हम दोनों ने मेंबर ने चालीस लाख रुपए शादी खाने के लिए डाले.
हम्म. अच्छा.
लेकिन हम थोड़े बैठे तो हमको बैठने के बाद तो तांत्रिक अड़चन दिखी इसमें, क्योंकि ये जगह थोड़ी आरक्षण जगह थी.
हम्म. अच्छा. हम्म हम्म.
फिर हनीफ भाई और हम खासदार प्रतापराव जाधव साहब के पास में गए, फिर आरक्षण काट के लेके आए, बराबर.
अच्छा. हम्म.
अब तांत्रिक अड़चन के लिए फिर और पैसे आए आए डाले तो और थोड़ी सी अड़चन है.
बरोबर.
तो ये काम जो है तो संजय रायमुलकर साहब ने चालीस लाख रुपए दिए गौली बिरादरी के लिए, और किसी ने भी इसमें दूध में खड़ा डालने का काम नहीं करना, क्योंकि बोलते नहीं कि, कि बेगाने की शादी में अब्दुल्ला दीवाना ऐसा नहीं होने को होना.
हम्म.
कुछ एक दो अगर जो भामटे अगर जो उनको लेके आ रहे तो वो आमदार साहब अच्छे सुशिक्षित है, वो समझदार है, उन्होंने निशाने से करने को ना कि काम किसका किया है. तुम आमदार है बरोबर ठीक है ना, लेकिन तुम फ्रेश काम लाओ, फ्रेश काम करो, मेहकर की जनता को खुश करो ना, कि दो तीन लोगों के बातों में आके उद्घाटन नहीं करने को ना.
हम्म. हम्म.
ये संजय रायमुलकर साहब ने निधि देवा है.
अच्छा.
हाँ? इस हिसाब से मेहकर के लोगों को थोड़ा सा शांत रखने का काम होना, भाईचारे के काम करने को होना, कोई भी काम करो तुम तुम्हारा फिर नहीं दिला फिर काम करो.
हाँ, बरोबर है, सही बात.
आमदार खासदार सब काम कर रहे, मेहकर का जनता का दिल जीत के रह रहे. हाँ, अभी जो काम है ये संजय रामोकर साहब का काम है ना, इसमें तो कोई हम डॉक्यूमेंट पूरे पूरे क्लियर है ना, हमारे हनीफ मेंबर तुमको तो पता ही, और ये काम संजय रामोकर साहब ही करने वाले, इसमें तो कोई दोहरा ही नहीं है ना उसमें ना.
क्लियर. नहीं, बरोबर है, सही बात.
इतना बोल के अपने दो शब्द देता.
और इसके अभी दो महीने पहले यहाँ का पूरा कम से कम हजार टाली यहाँ से घान निकाल के फेंके.
बोलने का कुछ और?
यहाँ का पूरा अतिक्रमण था,
ये किसी ने फेंका
हम्म.
यहाँ पूरा यहाँ पे वो संडास से बोगस यहाँ पूरी बात आती थी, वो निकाल के फेंके, लोगों ने देखे हुआ है. वो एक जानी दुश्मन पिक्चर में बोलते नहीं क्या, सफेद घोड़ा पूरे गांव जानता है, वो सफेद घोड़ा लाखन का है, तो पूरा गांव जानता है कि यह काम किसने लाया हुआ है, पूरा गांव जानता है.
सही बात. हम्म.
तो किसी श्रेय लेने का नहीं.
संजय रामोकर, संजय रामोकर बोले तो कार्य सम्राट है, मिस्टर इंडिया नहीं है, मिस्टर इंडिया नहीं है, कार्य सम्राट है संजय रामोकर.
हम्म. हम्म.
और संजय रामोकर साहब ने ही शिवसैनिक को सभी को गवळी बिरादरी को कुरैशी बिरादरी को काम से लगाया कि साफ साफ करके लो, लेकिन पानी के हिसाब से पूरा ठाव जम गया यहाँ पर.
हम्म.
काम तो संजय रामोकर साहब ही करने वाले ना.
अभी हाँ। तुम्हारे पित्तर पाठ चालू है तो वो हिसाब से वो भूमि पूजन को आ नहीं सकते. उन्होंने बोला कि मैं दस दिन आ नहीं सकता भूमि पूजन के लिए, पित्तर पाठ लोग नाम रखते, पर ये लोग कौन सा सण त्योहार नहीं देखते ऐसा अपना बड़ापन के लिए कुछ बगार.
हाँ, बरोबर. हाँ, ठीक. हम्म. हम्म.
तुम आमदार साहब तुम्हारे को पैसे देने का तो लोगों को ऐसा परिपत्रक निकालो ना, जैसा आमदार साहब ने परिपत्रक निकाले वैसा तुम्हारे खुद का नाम का एक परिपत्रक निकालो, नहीं बात है लोगों को मैं यहाँ पे डाटा करके जैसा छाती ठोके जैसा आमदार साहब ने तुम्हारे को दिया, पर लोग बोले हमारे को बिल्डिंग नहीं होना, हमारे को कंपाउंड वॉल होना करके काम लेट है भाई.
हाँ, बरोबर. हाँ, बरोबर. हाँ हाँ, बरोबर.
हाँ
अब तुम्हारे को चलो वो कुर्सा लगाएगा ना वहाँ पे तुम्हारे को,
नहीं नहीं, हो
अब ये
तुम काम करो ना.
गया बात.
ऐसी बात हो गई है कि शादी हमने करे, दुल्हन हमने लेके आए, बच्चे भी हमने पैदा करे, अब ये बोल रहे कि भाई हमारा बच्चा है, अब कैसे दे देंगे उनको हमारा बच्चा हम?
हम्म. हम्म. हम्म.
हाँ, ये बात ध्यान में रखो तुम तुम कितना भी विरोध करो, तुम काम हम ही चालू करेंगे.
अरे नाम तो संजय रामोकर के रहेंगे ना, नाम तो संजय रामोकर साहब के रहेंगे ना.
हाँ, आमदार साहब का बहुत बहुत धन्यवाद है हमारे वास्ते ये.
ये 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 बता दो, चलता ना, ये बता.
ये देखो ये पच्चीस सितंबर का परिपत्रक है, यहाँ पे देखो लिखे हुआ है मेहकर नगर परिषद खुल्या जागेत गवळीपुरा येथील शादी काम बांधकाम करून पन्नास लाख रुपये,
अच्छा, नहीं नहीं, चलता ना, बोले तो चल.
पन्नास लाख रुपए
ये उसका परिपत्रक कितनी तारीख का है?
अच्छा,
पच्चीस सितंबर, जब विधानसभा के इलेक्शन भी नहीं हुई थी. और ये वर्क ऑर्डर नगर पालिका की, ये नगर पालिका की वर्क ऑर्डर, ये वर्क ऑर्डर में तारीख कब की है?
देख लो, ये
तेरह चार दो हजार चौबीस, आज से पांच महीने पहले की,
पीछे पीछे.
पच्चीस यानी आज से पांच महीने पहले की.
पाँच महीने.
तो इसमें क्या लिखे हुआ है? बालाजी बिल्डर्स को काम दिया हुआ है. स्थानिक स्थानिक स्वराज्य परिषद अनुसूचित वरिष्ठ नागरिक सेवा सुविधा पुरवणी योजना अंतर्गत काम करण्याबाबत कार्य कार्यक्रम आदेश आदेश आहे.
हम्म. हम्म. हो.
नगर परिषद प्रशासकीय सभा एकवीस तीन दोन हजार ठराव नुसार कमी दराची निविदा मंजूर करण्यात आली.
हम्म. हम्म.
दिनांक आपण एकवीस पाच रोजी उपलब्ध करून दिलेला करारनामा, अंदाजपत्रक त्याचं बांधकाम करणे चाळीस लाख रुपये, आणि त्याच्यावर अटी शर्ती अशी होती का इथं बिल्डिंग पण ते आम्ही रिवाइज करून तिथं कंपाऊंड वॉल घेत
कंपाऊंड
कंपाऊंड
घेतलेला
घेतलं
हो.
आम्ही कंपाऊंड वॉल टाकला, त्यामुळे काय झालं आता मागच्या महिन्यात डबल एक आरक्षण आलं. ती फाईल दाखव,
हम्म. हम्म.
उसका टाउन प्लानिंग का
हा, ते सगळं दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, ही गवळीपुराची असेसमेंट नक्कल हे आम्ही दोघांनी तयार केलेली. या असेसमेंटवर पहा, इथं लिहिलेलं आहे गवळीपुरा समाज मंदिर, अं, गवळी समाज बांधव प्राथमिक सभा दिनांक एकवीस तीन दोन हजार तेवीस ठराव क्रमांक तीन नुसार याची नोंद घेण्यात आली.
घेण्यात आली.
आतापर्यंत याची नोंद नव्हती, हे नोंद घेण्यात आली इथं याची.
नाही होती, नाही होती.
आणि त्यानंतर याचा सर्वे झालेला आहे. आता हे सर्वेमध्ये हे जे दिसतं ना सर्वेमध्ये नकाशा आणि हे समाज मंदिर. आता समाज मंदिर जे ते कोणाला कोणाचा फोटो दिसतो तुम्हाला माहिती देणारा माणूस?
शिवसाहेब आहे बहुतेक आणि हा तुम्हारा
नाही, माझ्याच माझ्याच आहे. हा, माहिती देणारा कोण? मी. जागा नामांकन करून याची पूर्ण ते देणारा मी. आणि ही त्याची कॉपी, या कॉपीमध्ये अं, माहिती देणाराच नंबर आहे, पाहून घ्या एकदा, शहाण्णव पासष्ट बेचाळीस सत्याऐंशी सत्याहत्तर, बरोबर आहे ना? कारण की तुम्ही पण अं, लोकप्रतिनिधी चौथा स्तंभ आहे, तुमच्या समोर हे नंबर बरोबर आहे, लोकांना पण दिसायला पाहिजे.
बरोबर सही बात है. हाँ बरोबर, लाइव देख रहे ना, तुम्हारी बात भी सुन रहे लोग लाइव.
हा, हे पहा इथं, म्हणजे इथं आम्ही सगळे केलेलं आहे. हे कर्मचाऱ्याचे नाव, हे नाव नोंदणी करण्यात आलं, परंतु हा, हे आलं टाउन प्लॅनिंग.
हे टाउन प्लॅनिंग
हे इथं शेहेचाळीस नंबर व्ही एम म्हणजे व्हिजिटेबल, व्ही एम म्हणजे व्हिजिटेबल, याच्यावर सध्या व्हिजिटेबलचे आरक्षण आला, त्यासाठी आम्ही
हरकती घेतल्या त्याच्यावर.
हरकत घेतला. परती मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद कार्यालय मेहकर, तालुका जिल्हा बुलढाणा. अर्जदार हनीफ गौड, मेहकर शहरातील परास्ती प्रारूप परिणय योजना मसुदा नगर परिषद मेहकर यांनी सिद्ध केलेल्या असून सदर नकाशा आमच्या समाजाच्या ना- नावाने गवळीपुरा समाज मंदिरमध्ये मालमत्ता क्रमांक हे नंबर ज्याचा व्ही एम शेहेचाळीस वार्ड क्रमांक परार प्रारूप परिणय योजनेचा मसुदा नगर परिषद याने दर्शवले आरक्षण रद्द करण्याबाबत यामध्ये पूर्ण माहिती दिली आहे. याच्यावर काय लिहिलंय, मी अर्जदार सैनिक कळवतो मालमत्ता क्रमांक आठ मध्ये चारशे पंचेचाळीस मालमत्ता गवळीपुरा समाज मंदिराची आहे. जागेवर विशिष्ट नागरिक सेवा अंतर्गत चाळीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे, काम सुरू सुरू आहे, चाळीस टक्के निधी स- सुद्धा उपलब्ध झालेला आहे. परंतु अं, हे व्ही एम शेहेचाळीस वार्ड क्रमांक हे रद्द करण्याची कृपा करावी, गवळीपुरा समाज जागेवरून आरक्षण करण्याची कृपा करावी. आणि इथं तारीख पहा किती आहे, दोन नऊ
दोन नऊ दोन हजार पंचवीस
हे दोन नऊ एक एक महिने
आणि काय लिपिक आवक जावक, कारण की आम्ही हे सगळे काम करतो कागदाच्या भरोश्यावर करतो, आम्ही याचा उडाउडीचे उत्तर देत नाही.
कागदाच्या भरोसा
आणि यात सगळ्यात जास्त मेहनत घेणारा माणूस असेल तर संजय रायमुलकरच आहे.
सिर्फ संजय रायमुलकर साहब बस.
आणि मला दुःख होते या गोष्टीचं, काही समाज संकट म्हणजे त्यांचे शेतीचे व्यवहार ते आमच्या समाजावरती काढत असतील भडास. अरे घोड़ा मैदान सामने आ जाओ, तीन महीने के बाद में घोड़ा मैदान सामने. अरे समाज को काय को आगे ला रहे, समाज का काम होतो ना, समाज के बीच में आने का नहीं. तेरे गांड में दम हुआ तो तू भी आ जा, चल हम मैं भी आता मैदान पे है तीन तारीख के बाद में.
ठीक बोलण्या का विचार दुसरं कोणी बोलायला लागलं का?
नहीं बस बस.
हे होते हनीफभाई गवळी आणि तौफिकभाई कुरेशी, शिवसेनेचे माजी नगरसेवक. इथं हा गवळीपुरा भाग आहे. यावर दोन वर्षापूर्वी आरक्षण होतं. त्यावेळेस विद्यमान म्हणजे माजी आमदार जे आहेत सध्याचे, ते आमदार होते त्यावेळेस त्यांनी ते आरक्षण काढण्यासाठी प्रयत्न केले. मंत्रालय असेल, विविध विभाग असतील, अधिकारी असतील, त्यांच्यासाठी तिथं प्रयत्न केले, आरक्षण काढलं आणि समाज मंदिर म्हणजे शादीखाना पन्नास लाखाचा मंजूर केला होता. मात्र या भागातील मंडळीचं म्हणणं आलं की आम्हाला शादीखाना नको आहे, कंपाऊंड वॉल करा. त्यांनी ते पुन्हा चेंज केलं, ते टेंडर पुन्हा टाकलं आणि कंपाऊंड वॉल मंजूर केलेला आहे. पण या ठिकाणी टाउन प्लॅनिंग आल्यामुळं भा-, भाजी मंडी असे एक आरक्षण आलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा त्यांनी हरकती घेतलेल्या आहेत. आज त्यांनी जी मुलाखत किंवा खुलासा केलेला आहे त्या गोष्टीचा की विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांनी आज या ठिकाणी येऊन भूमिपूजन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे रायमुलकर साहेब जेव्हा आमदार होते त्यांनी जेव्हा निधी आणला, त्यांनी निधी आम्हाला दिला आणि नगरपालिकेचे पूर्ण कागदपत्र, टाउन प्लॅनिंग, हरकती म्हणजे सर्व कागदपत्र यांच्याजवळ आहे. आणि अजून इथं कोणता शादीखाना किंवा कंपाऊंड वॉल होऊ शकत नाही, कारण या ठिकाणी आरक्षण आलेलं आहे पुन्हा डबल, त्याच्यावर हरकती घेतलेल्या आहेत. म्हणजे नियमन जर पाहिलं तर या ठिकाणी सध्या तरी काही होत नाही. आणि खरात साहेबांना आज याचं भूमिपूजन केलं त्या दोन्हीचा खुलासा की नेमकी खरी परिस्थिती काय आहे जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे. आता समाजाला हा कंपाऊंड हॉल असो किंवा सभा मंडप असो काही असो, हे समाजासाठीच करायला लागले. त्या मंडळीने जरी केलं असेल तरी ते समाजासाठी करायला लागले, हे मंडळी जरी करायला लागले तरी समाजासाठी. पण याच्यामध्ये जनतेची दिशाभूल होताना आपल्याला आढळून येत आहे. त्यांनी भूमिपूजन केलं आणि हे दोघं जण म्हणतात आरक्षण आहे, यांच्यावर पूर्ण कागदपत्र येतं. त्यांनी तंतोतंत तारखेपासून कोणत्या साली मंजूर झालं, कोणत्या तारखेत काय झालं, स-, स-, सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. बाकीचं काय अजून बोलायचं तुम्हाला?
नहीं, हमारा बोलना ये जरा तुम तुम्हारा काम करो, तुम तुम्हारे निधि फिर तुम तुम्हारा काम करो, लेकिन जो हमारे हाँ ना
नाही, तुमचे नि- परिपत्रक काढून तुमचा निधी आणा ना, लोकल दाखवणं तुमचं welcome आहे.
Welcome है ना,
पण आयत्या आयत्या
सर यांचं म्हणणं
तुम्ही आमदार तुम्ही आमदार काम तुम्ही काम करा ना, काम कराबद्दल काही हे ते ना आमच्या नाराजी, पण जे आमचे संजय रायमुलकर जे आमदार ज्यांना निधी आणली त्याला काम काम करून द्या,
बिळात नागोबा नको बन, आयत्या बिळात नागोबा. पण हे पा, गवडीपुराच्या सगळ्या लोकांना हे माहित आहे का हे काम संजय रायमुलकरने केलं, हे काळ्या दगडावरची पांढरी रखील आहे.
केलेलं आहे,
यांचं म्हणणं असं आहे की बा ठीक आहे, सिद्धार्थ खरात साहेब का विकास करावा त्यांनी, आमची काही अडचण नाही, विकासासोबत आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत आहे.
काहीच नाही ना.
ते समाजासाठी काही करत असतील तर आमची काही अडचण नाही. मात्र जे कामं अगोदर मंजूर झालेले आहेत, वर्क ऑर्डर निघलेली आहे, सर्व गोष्टी झालेल्या आहेत, त्याच कामाचं भूमिपूजन ते करायला लागले आणि ते कामं रायमुलकर साहेबांना आणलेले या कार्यकर्त्यांनी, यांच्या कार्यकर्त्यांनी असो किंवा यांनी असो, हे इथं सभामंडप किंवा शादीखाना घेण्यासाठी तीन चार वर्षापासून त्यांच्यासाठी पाठपुरावा केला, त्यामुळे ते खुलासा करत आहेत आपल्यासोबत. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
और तुम्हारा भी धन्यवाद.